अकोला हिवरखेड पोलिसांकडून मोठा घातक शस्त्र साठा केला जप्त. माननीय श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या लोकांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात आली. पोलीस स्टेशन हिवरखेड येथे 17 ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन हिवरखेड अकोला हद्दीतील हिवरखेड शहरात पोलिसांनी गुप्त माहिती मिळाली की आरोपी नामे अमीर खां तस्लीम खां, राहणार इंदिरानगर, हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला याने यांच्या ताब्यातील लोखंडी शस्त्रे ही आरोपी नामे मकसूद खां शेर खां याच्या ताब्यात दिली आहेत. वरून पंच यांच्या गंदतीने रेड केली असता आरोपी नामे मकसूद खां शेर खां, वयवर्ष 22, राहणार इंदिरानगर, हिवरखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला याच्या घरात रेड मारून पाहणी केली असता त्याच्या घरातून एकूण तीन लोखंडी तलवारी, एक लोखंडी कोयता, दोन लोखंडी सुरे, एक लाकडी बांबूच्या काठीचे भाला, त्याच्या लोखंडी पाते असा एकूण 1600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपितांना विरुद्ध पोलीस स्टेशनला अपराध नंबर 280/2025, कलम 425 शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली आहे. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.